काय?
अरे अरे देवा,
काय? ए, ए! शिफा मेलो जो. अरे हा किसना का कोण आहे? हा माझी जो इथं गेला माझी बेरिंग धरला नव्हती ना, वाटोला करून टाकला नसता सगळ्याच. हा मी याला जो उदाल दिला किसना आलास का कंस आलास? हा मी याला राहिला पण निसता असा. तर मी काय म्हणता, आधी तू हायस तरी कोण?
मी तीन ताल आणि सात पावला.
हा हा तीन पावलाने ते काय म्हणाले, काय रे पोरांनो ते सप्त पावला म्हणजे
सप्त पावला.
फक्त पाताल.
असं काय तरी म्हणायला हवं. मी आलास ना असं तिला जो किसनाची सोंग आधी. हा
तात्याने पहिल्यांदाच आहे हो.
पहिल्यांदाच आहे म्हणून काय झालं? हा वाय सोय कॅरेक्टर धरायला नको, नुसतं फपवला पाहिजे. हा आता काय तरी व्यवस्थित दाखव.
थांबा तुम्ही व्हिडिओ थांबा.
हा पहिलेच वेळ नको.
तात्या पहिलीच वेळ आहे, वाईट सांभाळून घे.
आता पुढं कोण तू आहेस कोणता आधी मला कोणाचा तर सांग.
मीच तो मीच तो वसुधाचा पुत्र.
हा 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 वसुधाचा पुत्र तुझ्या आईशी भावा तरी असं म्हणाला होता काय किसना होता ना वसुधाचा पुत्र म्हणून? हा मी असं तुला करायचं असं जमत असेल ना तर कर, नाही तर घरात जा. हा
हो पांडवा का ह्यांना काय ते सांगा.
हा
मला काय बोललं तर मी काय हा काम बीम करणार नाही, ह्या टाकला चाललो.
अरे बा, ए तात्या, अरे माझ्या पोरांना काय बोलू नकोस रे.
हा अरे बोलू नकोस बोलू नकोस म्हणून काय
अरे काय काय हे केलंय मी, अरे लय तयार केले त्यांना.
काय केलंस? अरे हवा मला त्याच्याशी काय घेणं देणं नाही.
अरे पण तयार होत नाही तरी बा, आपण केलेला तर हौशीन केलेलं आहे, आता ह्यांना तयार करायला लावायला.
तुम्हाला करता येत असेल तर करा. हवा तुला करायचं असलं ना किसनाचं काम कर, नाही तर जोरस किती किसना उभं करीन.
मी चाललो.
हा अरे बाबा काही ऐकून घे ना.
अरे बाबा नको जाऊ, हे सोन्या नको जाऊ.
आधी एवढा अंग निसा टाक करून माझ्या काय बघतोस मी याला वतरून टाकून. हा हा काय म्हणतोस काय बघितलंस?
हो तात्या, मी कृष्णाचं काम करू?
अरे असं किती किसना आहेत माझ्याकडे.
अरे
अरे अरे वा वा आहे मी याला टाकतील आता.
अरे राजा, ए सोन्या नको जाऊ.
अरे ह्याला मी जर किसना केला, हा या भरतला जर मी किसना केला तर पासा गवल्याने आडव्या नाही काय एका वेळेला खाली? हा अरे आता रस्ता गोवण असला तर हा काय जाऊ देईल काय? हा म्हणून हा किसना नको बाबा, काय तूच हो पण ह्याला नको. म्हणून मी आहे ना तू कर बिंदास कर.
बर ए राजा, त्या गवळणी जातात ते घे पुढचं घे.
हा पुढचं घे चेपीन मी
हा घे पुढचं घे.
ते गवळी जातात ते जाऊ दे, आपल्याला काय करायचंय,
पोरांना उशीर होतो, बारा वाजून गेलेला आहे.
अरे
हा
जातात ते जाऊ दे.
अरे मग आयशीचा घो पुढचा म्हणेल का तुझ्या?
गवलणी जातात म्हणजे गवलणी गेल्यावर अशिलदान घ्यायला लागतं, माठ बीट फोडायला लागतात. गेले ते जाऊ देत, गेले ते जाऊ देत, असं करून होय. तुला जमत असेल तर पुढचं बोल, बघता मी पण. मी याला पांडू आणि तिला ही पिसा घातलेली अशी टोपी घातलेली जर पोरा मी यालाच का तिला बेसल.
अरे तात्या,
मामा भाषांतर घेतो.
अरे घेतो साहेब, मी आता घराच निघालो होतं. हा, मला पानाची तलाव आली.
हो पांडवा,
हा
हा बरोबर आहे,
त्या गवळणी बाजाराला जातात.
बरोबर.
हा एक नंबर याच्यावर एक पोरा
त्या गवळणी बाजाराला जातात.
ए टाळ्या घ्या.
याच्यासाठी एकदा टाळ्या होऊन देत. हा खरं याचं कष्ट आहे पाटणदार, हा कष्ट आहे त्याच. पुढं पुढं बोल.
त्या गवळणी बाजाराला जातात. त्या गवळणी बाजारात जातात म्हणून मला पुढचं काय आठवत नाही.
शाबास. आयशीचा भाऊ तुझ्या एवढा तो पाटणदार एवढा दिला तात्या. गवळणी बाजाराला जातात पांडू तात्या गवळणी बाजार आयशीचा भाऊ पुढचा म्हणेल तुझ्या. हा काय म्हणू म्हणजे गवळणी बाजारात जातील त्यांचं आता त्या त्यांच्या सुद्धा मला बोलवायला हवं.
काय म्हणू
हा हा गवळणी बाजारात जाता बाजारात जाता आयशीच्या भावाला आम्हाला पांडूला आणि मला तो मी याला सांगितलं.
अरे तात्या, ए आठ दिवस झालं लिहून दिलंय, पाठांतर नाही झालं अजून.
हा हा
आता काय त्याला लिहिलीन तर पांडवा काय तर दिलीपचा खिलोर पोस
हा आ कोण
दिलीपचा चार शब्द मराठीत लिहिले, बाकीचा उर्दू.
का दिलीपचा पोर खायला का कोण ता?
शिव
मी आला जो लिवतीला त्याला जो कोयत्या उचलतो ना आधी खाड्यात धावतो. हा हा मेला ह्याला टाइम आहे का ह्या लिव्या बिव्याला? त्या पांडूला सांगितलं तसं ह्याचं डोलं दिवसांत रात्री मीच लिहिलं, हा कपल हा लिहिल तर काहीतरी गिरपट ठेवली ना असं. पण मी याला तू मी शाना जाणता एवढा तात्या मोरके हा नमान आजपर्यंत मी करता तर तुला येवसं नाही का वाटलं माझ्याकडे?
मी कशाला येऊ? तो मला म्हणाल माझ्याकडे यायचं, त्याच्याकडे जायचं नाही.
होय काय? मग हे मोर्चा घे आता बघता. हा तुझ्या काय अंगात कालाय ते मी पण बघता.
तर रास केला काय ते घे. वा
काय घेतोस आहे? राजकिरडा घेतोस आहे? पोरांनो तयार आहे ना रे? मी म्हणताय तसंच व्हायला हवंय.
तात्या, तू म्हणशील तसंच.
जर काही यगल्या केलं योग्यच मी झोप फाडून टाकी ना.
पण तात्या,
हा
ए तात्या, मधी मधी मुरडू नकोस, वाईट बस.
तू बोल बच्चन मध्ये मध्ये करू नकोस, ऐकलास ना? हा जे काय आहे ना ते आपल्याला जमत तेवढंच करायचं, बोल बच्चन नाही करायचे पुढं.
तात्या, अरे तू बोलायला देशील तर ना. नाही नाही नाही, तू म्हणशील तसंच.
हा हम्म.